टार्गेट आहे ना टार्गेट, तिथं काउंटरला मालकासोबत बोलतोय.
कधी येतील राव होय? ते ग्रामसेवक भाऊसाहेब कधी येणार आहेत राव? मला दाखला घ्यायचा आहे.
नाही ना, गेलं काढायचं आम्हाला.
हे बघ, भाऊसाहेब आहेत ना, 2 दिवस सुट्टी.
सरपंच, ती चेअरमन सुजाताबाई ना टू व्हीलर वर बसून गेलेत तिकडं.
हा.
100% ना हॉटेलला गेलेत एकांतात.
हॉटेलला गेले?
हा.
अरे, त्या चेअरमनचा आज वाढदिवस आहे. मी मग अशी म्हटलं, चेअरमन चला मस्त की पार्टी बिर्टी करू. नाही नाही म्हणले, मला आज जरा एकांतात बसायचंय, मी आज तुमच्या बरोबर नाही, तुम्हाला जर यायचं तर संध्याकाळी या केक घेऊन. आणि पाहिलं का आता मी काय ऐकतोय?
मग एक काम करू ना, त्यांचा एकांत आपण भंग करू आणि त्यांच्याकडून पार्टी घेऊ.
मग पार्टी तर घ्यावंच लागेल आपल्याला.
अरे, आपण चेअरमनला पार्टी मागायची आणि चेअरमनने आपल्याला खाऊ पिऊ घालायचं. अरे, एवढा सोपा आहे बरं ते चेअरमन.
माझ्याकडे आहे ना एक आयडिया आहे. ती आयडिया जर केली ना तर आपल्याला फुकट पण खाता येईल आणि चेअरमनचा एकांत भंग पण करता येईल.
हा हा बरोबर सरपंच, आपण आहे ना याच्या आयडियानुसारच जाऊ आपण. हा, आपल्याला काय फुकट खायचं, आपल्याला काय घेणं. चला चला
चला चला.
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 बघा, आज माझा वाढदिवस म्हणले वरुण राजन सुद्धा हजेरी लावली.
हा.
<laughs> भिजून टाकलं तुम्हाला सगळं.
हा, मग काय.
चला.
हे इकडे या. मी काय म्हणतो, जर त्यांनी आपल्याला पाहिलं तर ते गुपचूप मागच्या दरवाजाने दुसऱ्या हॉटेलमध्ये जातील आपल्याला गुंगारा देऊन. गंठन, तू जा आणि त्यांचे काय अपडेट आहे ते घेऊन ये. लपत छपत जा.
पप्पू शेठ, आम्ही तिथे एकांतात बसणार आहे, आम्हाला डिस्टर्ब करू नका. ऑर्डर सांगितल्यानंतर वेटर पाठवून देतो नेहमीच.
आला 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 आला.
टार्गेट आहे ना टार्गेट, तिथं काउंटरला मालकासोबत बोलतोय.
असं ना?
हा.
बर बर, मालकासोबत बोलून झाल्यावर टार्गेट काय करतंय त्याचे अपडेट द्या डिटेक्टिव्ह गंठन कुमार.
जाओ.
बसा.
चेअरमन, मला नव्हतं वाटलं तुम्ही माझ्यासोबत वाढदिवस साजरा करणार म्हणून.
हम्म? आता सरपंच आणि ते लय मागे लागले म्हणे, तुमचा वाढदिवस मोठा साजरा करायचा आहे, जंगी डीजे आणायचा. पण म्हणलं त्यांना जा, मी नाही येत म्हणला. उगा आपल्याला ते आले असते, एकांत मिळालं नसता, बोलायला भेटलं नसतं. संध्याकाळी बघू त्यांच्या बरोबर मस्त केक बिक आणू. पण आता तुमच्या बरोबर थोड्या एकांतात गप्पा मारता येतील.
बर.
आणि उगा तुम्ही आज नाही म्हणले म्हणून, नाही तर मटणच खायला नेलं असतं तुम्हाला नगरला.
नको नको, आपल्या इथेच बरं आहे.
नको ना? काय खायचंय मग?
सांगा काही पण.
बर.
ते अपडेट न्यूज आली, अपडेट न्यूज आली.
टार्गेट आणि ऑब्जेक्ट दोन्ही टेबलवर बसलेले आहेत, खुर्च्यांवर. आणि ऑर्डर द्यायच्याच बेतात.
खुर्च्यांवर बसले. हा, यही समय है, यही मौका है, चलो.
आक्रमण.
मग इथं भेळ वगैरे एकदम भारी वाटते बघ का, म्हणजे भजे.
Happy birthday to you, happy birthday to you.
मला सांगा, तुम्हाला इथला पत्ता दिलाच कोणी?
पत्त्याचं सोडा, अख्खा कॅट आहे आमच्याकडं.
पण मी काय संध्याकाळी आलो नसतो का तिकडं? मग सगळं
संध्याकाळचं संध्याकाळचं संध्याकाळी बघू, आत्ताच आत्ता बघू ना.
होय गंठन,
चला, काय सांगायचं?
पप्पू शेटची भेळ लय भारी आहे.
असं ना?
एक नंबर.
मी काय म्हणतो, तुम्ही आता जा, मी तुम्हाला घरपोच देतो सगळं, भेळ देतो काय.
नाही.
नाही, ते काय होतं, त्यातला कांदा आहे ना, कांदा नंतर वास मारायला चालू होतो काही वेळाने, आहे का नाही?
हा हा, बरोबर आहे.
आणि नुसतं भेळच नाही, आपल्याला भेळ बरोबर कोल्ड ड्रिंक्स, बटाटा भजे.
आईस्क्रीम खायचं मला.
तुला कोणते भजे?
पालक भजी.
पालक भजे. तुला गोल भजे.
मला गोल भजी.
हे जेवढे फोटो आहे ना या काढ एक सगळं.
आणि तू आता बाबा वेगळंच असतंय बाबा. तर ठीक आहे चला, आपण काय फक्त ओली भेळ खाणार आहेत, बाकीचे भजे बिजे चहा चहा नंतर येईल, आहे का नाही?
हा, त्यानंतर नंतर
मला भेळ आणि मिसळ दोन्ही.
बर बर, हरकत नाही. बरं, ऑर्डर मी द्यायची का तुम्ही देताय?
द्या मग तुम्हीच आता आलेच आहेत तुम्ही.
बरं, आमचं तर सांगणारच आहेत आम्ही, पण तुमचं काय असेल तर सांगा, देतो आम्ही ऑर्डर त्याच्यात.
आता काय, आता तुम्ही परा आमचं तोंड कडू केलं, आता सांगा बिगर साखरेचा चहा आम्हाला आणि काय.
सुजाताबाईला तीन बेकर साखर का?
तुम्हाला काय घ्यायचं? घ्या ना काही.
भेळच.
भेळ वल्ली सुकी, गोड का तिखट?
हम्म. ओली. तिखट.
मी विचारीन त्यांना काय लागतंय ते, तू नको सांगू. तुम्ही सांगा तुम्हाला काय खायचंय ते,
हा.
बरं, मग आता ऑर्डर देऊच आहे, पण वाढदिवस संध्याकाळी कुठे करायचा आहे आपल्याला, काय ठरलंय का नाही अजून?
ते ठरवू आता आम्ही.
असं बर
हा
हो सरपंच, त्या मागच्या वेळेस त्या हॉटेलला गेलो तिथं जाऊ यावेळेस बी, हा?
आहे ना?
ते ना आपण ऑर्डर द्या, भेळ खाता खाता बाकीची गप्पा मारू.
क्वालिटी होती ना? तिथंच क्वालिटी.
होय, चल.
हा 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 हा, हो तुम्ही आवाज द्या, आवाज द्या. काय?
नाही चला, मी तिथं जाऊन ऑर्डर देतो.
बर.
हा, म्हणजे त्यांना यांच्या तडफून नको यायला. जास्त नका बीपी वाढून घेऊ, 2-3 हजाराच्या पुढे नाही जाऊन देत. बरं पप्पू शेठ, ऑर्डर लक्षात घ्या.
बोला.
गोल भजे, बटाटा भजे, पालक भजे, कांदा भजे, ओली भेळ, सुकी भेळ, स्प्राईट, थम्सअप आणि त्याच्यानंतर चहा आणि त्याच्या अगोदर हा ओली भेळ, हा एक बिगर साखर चहा चेअरमनसाठी, चेअरमनला साखर नाही चालत.
चालेल, ठीक आहे, ठीक आहे, हो.
हा, एवढं संपल्यावर पुढची ऑर्डर देऊ. कमीत कमी 2-2.5 हजार बिल झालं पाहिजे, याची काळजी घ्या.
चालेल, ठीक.
हा चला, येऊ का मग?
ओके.
त्या लवकर पाठवून.
ओके, हो.
बरं गंठन, काही मागवायचं का अजून?
हा, 2-3 वडापाव लागतील ना मला अजून.
बर
शेठजी, 2-4 वडापाव आणि 3 प्लेट भजी वाटता येत्या नाड्यात कोंबून.
बर, आता आहे ना वडापाव सोबत घे, गाडीत बसल्या बसल्या खाऊ. आता लय वेळ झालाय, मला बी जायचंय. बरं झालं ना सगळ्यांचं?
मापात.
बरं बिलाचं?
हा देतो मी जा.
हा चालेल चालेल, बसा बरं का, एकांतात निवांत बसा बरं का.
अन्नदाता सुखी भव.
हा
हा?
कोणीतरी म्हणलेलंच आहे वाढदिवसाला अन्नदान करावं.
हा, चांगलं असतं. बरं ते हॅपी बर्थडे का काय टू you तसं म्हणते ते.
असू द्या, असू द्या.
हा.
बरं झालं बा, सगळी पिढा गेली एकदाची. आता तरी आपल्याला एकांतात बसता येईल, काही खाता पिता येईल, दोन गोष्टी गप्पा मारता येतील. सांगा तुम्हाला आता अजून काही पाहिजे नसेल तर.
हॅलो, पाणी सुटलं होय? बरोबर, आले आले, हा लगेच. चेअरमन येऊ का?
काय?
पाणी सुटलंय, जाईन लवकर. अर्धा तासाच येतं आपल्या इथं.
अहो एवढं मोठं मी सगळं तयार हो.
नाही नाही, भेटू आपण नंतर. हॅपी बर्थडे तुम्हाला, हा? भेटू नंतर.
बरं बरं, आपण मी एवढं सगळं पाण्यापाशी काय
हा, अहो नंतर नंतर पाणी भरायचं मला.
हॅलो, काय पीडा झाली बाई, एवढं सगळ्यांनी खाल्लं पिल्लं, जवळजवळ आता याचं बरंचसं बिल झालं असेल आणि काहीच नाही. सुजाताबाई गेल्या आणि सगळेच गेल्या. हो, द्या पप्पू शेठ बिल द्या.
ठीक आहे.
किती? 2500 रुपये?
हो, 2500.
अरे बापरे, अरे या सरपंचानी चांगली जिरवली गड्या. काही बोलणं बसणं झालं नाही एकांता सुजाताबाई संघ आणि 2500 रुपये बिल झालंय. म्हणजे याला म्हणतात खाया पिया कुछ नाही, गिलास तुटा बारा आणा. चला करतो फोन पे तुम्हाला.
आले का रे सगळे?
हम्म.
हा, मी आता काय सांगतोय ऐका. आपल्याला आहे ना गावामध्ये सौजन्य सप्ताह पाळायचा आहे.
बर.
या सौजन्य सप्ताहामध्ये सगळ्यांनी फक्त चांगले कामं करायचे, वाईट कामं करायचे नाही. कोणी कोणाला शिवीगाळ नाही, वाद नाही, भांडण नाही, तंटे नाहीत. परत तुम्हाला सांगतो, कोणी व्यसन करायचे नाहीत, कोणी हे अनैतिक लफडे करायचे नाही, अजिबात कोणी कोणाच्या घरात नाही, काय नाही काय नाही. प्रत्येकाने असं 7 दिवस केलं ना का 7 दिवसानंतर सगळ्यांना चांगलं वागण्याची सवय लागेल आणि नंतर हा सौजन्य सप्ताह वाढवायची गरज पडणार नाही आपल्याला. फक्त 7 दिवस तुम्ही सगळे चांगले वागा, तिथून पुढे तुम्हाला ऑटोमॅटिक सवय लागेल चांगल्या वागण्याची. कळलं का?
बर.
होय, व्यसन करायचे नाहीत, प्रेम कळलं ना?
प्रेम आहे.
हा,
हा, नाही.
पण सरपंच आम्ही 7च दिवस तुमचं ऐकतो.
अजिबात नाही. 7 दिवसानंतर तुम्हाला सवय लागेल, तुम्हीच म्हणता सौजन्य सप्ताह आपण असा हे करूयात, पंधरावाडी करू, मग मंथली करू आणि मग वार्षिक करू.
एवढा बदल होईल गावामध्ये?
एवढा बदल होईल 7 दिवसात. मी सांगतो तसं ऐका फक्त. प्रत्येकाने सौजन्य सप्ताह पाळायचा, चांगलं चांगलं वागायचं, चांगलं चांगलं बोलायचं. कळलं का?
बर.
चला, मीटिंग संपवायची का? चला.
हायला कमले, या सरपंचाला काय उद्योग आहे का नाही रे?
हम्म.
हा मोकार आहे सौजन्य सप्ताह आहे, मोकार डोक्याला शिंग करून ठेवलाय राव. ना सिगरेट आहे ना काही आहे, काहीच करता येणार माहितीये का?
हा ना.
तू चांगलं माहितीये का मला सिगरेट शिवाय जमत नाही. हा.
ह्याला पण प्रेम आहे.
हम्म.
आपण काय करायला पाहिजे माहितीये का आता? ह्याची तुम्ही काही ना काहीतरी वाट निघणच ना.
काय वाट काढणार रे? हा.
अरे ते काय आपल्या माग माग थोडी येणार आहे बघायला.
हात थरथर कापायला लागले सिगरेट नाही तर माहिती माहिती.
अरे हा, पण त्याला ऑप्शन असं आहे आपल्याकडं, ते आपल्या माग माग सारखं फिरणार नाही. एकदा त्यांनी सांगितले म्हणजे काय आपलं काय म्हणते का कोणी मागं थोडी एखादा आपल्याला माणूस सोडलेला की लक्ष ठेवा यांच्यावरती, असं नाहीये. आपण लावून जाऊन कुठं तरी इकडे तिकडे बसू शकतो, पिऊ शकतो.
हा, हे पण बरोबर राव.
मग
जमन ना, काय अडचण नाही. एक काम करायचं, मला जाऊन बसायचं का मग?
माहीत जाऊ हाय.
हा, पण आधी ना फ्रेश हो राव. हा.
फ्रेश हो, कपडे बिपडे बदलून मग जाऊ आपण, चल.
हा राव, चल.
पण तुला वाटतं की दोन पाकड मॅनेज होईन असं?
काय करायचं?
हा हान राव. अरे गड्डन, अरे कुठं निघला आता?
कुठं भेटतो?
काय नाही, चाललो गावात फेर फटका मारायला.
बोर होत असेल तुला ना?
लई बोर काय, आंबा चिक्कू होतोय.
भूक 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 लागली का तुला?
भूक बीक लागली का तुला?
नाही, आताच फारसान खाल्लंय.
अरे यार,
थोडी तरी जागा असेल ना कुठतरी,
जागा आहे तशी.
जागा आहे ना.
हाय का नाही?
मग एक काम कर ना, आम्ही इकडे चाललोय खाली,
कुणाच्या?
कोणाच्या नाही.
अरे इकडं पांदीकडे चाललोय,
हा.
हा.
आमचं थोडं काम आहे, तेवढं तू पूर्णत्वाला ने ना.
काय करायचं?
काय नाही, फक्त थांबायचं, लक्ष ठेवायचं आजूबाजूला, लांब लांब पर्यंत 100 150 200 मीटर पर्यंत तुला कोण दिसलं
हा, लक्ष ठेवायचं फक्त.
हा.
की फक्त असं करायचं.
आवाज द्यायचा मोठ्याने.
हा जमन ना?
जमन ना?
ते म्हण ना.
मग करशील तेवढं काम आमचं.
मला काय देता त्या बदल्यात?
मग ते देणार महत्वाचं होतं म्हणून आम्ही तुला पहिले विचारलं काय खाणार पिणार तू.
हा हा, ये तर ने. हा
दे, चल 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 दे.
टांगटाडान.
टेडेडेडे. खुश.
ओके ना?
हम्म.
हॅलो, पण ते खुश नाही झालं राव.
खुश नाही झालं तू? खुशी खुशी तात्पुरत आहे ना, लय झालं आपल्याला तात्पुरतं.
जमल ना तात्पुरतं.
चल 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 मग.
चल लवकर चल, मग लवकर चल.
पांदीत काय तुम्हाला डॉक्टर डॉक्टर खायचं का होय कामल्या?
तू तुझं काम कर फक्त, बाकी तुला खायला दिलंय ना तेवढं काम करायचं प्रेमाने, आहे का नाही?
पोटभर खा घंट्या बर का, दोन्ही सगळं संपव पाकिट.
हा.
ध्यान ठेव फक्त नीट.
लय निवांत सुजाताबाई आज.
हा चेअरमन, आवरलं का मग? बसले, बसा ना.
मला काय म्हणायचं, इथं बसू तर चला ना आपल्या मळ्यात जाऊ.
हा, मळ्यात नको बाई, ते सरपंचाने काय ते सौजन्य सप्ताह पाळायला लावलंय, त्यांना जर कळालं तर.
हा, आपल्याला तरी काय करायचंय तिथं, नुसतं फिरायला तर जायचंय आपल्याला.
हा ते झालं, पण नको, ते बरं नाही वाटत उगाच त्यांना दुसरंच डाऊट यायचं काहीतरी.
अहो तिथं एक तर कोणीच नाही आपल्या मळ्यात, कोणी चिटपाखरू येत नाही तिकडं. आणि त्याच्यात तसं तुम्हाला वाटतं तर आपण कोणाला तरी तिथे राखण ठेवू आणि मन मोकळ्या गप्पा मारू.
मला ना असं नको वाटत होतं बरं का चेअरमन, पण तुम्ही एवढे म्हणताय मग मला काय कळा. बरं चला, थोडा वेळ जाऊन येऊ चक्कर मारून.
हा जाऊ आपण. हो मस्त, तुमचं पण जरा पाय मोकळा होईल, तुमचं टेन्शन कमी होईल आणि फिरा जावा माणसाने थोडंसं.
हा हा चला.
चला, काय कोणी बघत नाही, चला. अहो काय ते गावात नुसते किलबेल किलबे, आपण इकडंच आपल्या मळ्यात बसू. मस्त पाखरांचा आवाज वगैरे, एकदम निरव शांतता आहे, अजिबात कोणी डिस्टर्ब करायला सुद्धा नाहीये. चला बसू आपण इकडंच.
चला ना, चला.
हे पाहिलं का सुजाताबाई, हे आमच्या चुलत्याचं शेत बरं का, आणि हे आमचं, आणि हे मधून जे दिसतंय ना तुम्हाला, याला पांदन म्हणतात, पांदन. हा येण्या जाण्याचा रस्ता 100 वर्षापूर्वी आमच्या पूर्वजांनी बांधलेली पोळ आहे बरं काही, अजून तर आहेच. बरं बरं झाला गंठन तो बसलाय इथं, काय करतो?
काय ते खातोय पण हे बी संपत आलोय.
बरं एक काम कर, सुजाताबाई आणि आम्ही जरा गप्पा मारीत बसू इथं हवामानाच्या, तर तू आपलं थोडं ध्यान ठेव.
बर. तुमच्या.
हा नाही कोणी आलं बिलं तर सांग तेवढं.
हा मग कोणी आलं तुम्हाला सांगायचं.
हा हा मग जाऊ का मी?
जमल ना. हे संपत आलंय, मला खायला लागा ना, आपलं जवळ तोंड चालू तवर काम चालू.
असं आहे का? तरी म्हणलं अजून तुझ्याकडून कसं काही निघाना, तर तुला पैसे देतो तर हे 100 घे, पण राखण राहायचं बरं का, कोणी आलं की मला शिट्टी मार, मी त्या तिथं बसलेलो आहे.
हा. विषयच नाही. हा मी कुठे आवाज काढतो.
हा बरं मी तिथं बसलेलो आहे, जरा हवामानाच्या गप्पा मारायच्यात, बाकी काय नाही. चला सुजाताबाई. हा या, नाही तर इथून हात द्या पटकन, चल.
कमल्या, याच्यासारखं सुख कुठंच नाही रे भाऊ.
आहे का नाही?
अहो पटा पटा चल वारे वाव धराचं पटा पटा.
हा.
पण तर प्रेम आहे कवर पिचिन तू असे 3-3 लाखाच्या दिवसाला. आता सरपंचांनी पार सप्ताहाचं सांगितलंय नियोजन.
हे तू सांग मला धर.
पी पी तू.
अरे घे ना.
नको नको पी.
नाही त्यावेळेस सगळ्या गोष्टी वाटण आता नको का?
पी भाऊ पी.
माकड तोंडे.
संपलं गाडी आता हे. ते चोरमननी 100ची नोट दिली, आता काही नोट खायची का? असं करतो, गावात जातो आणि काहीतरी खायला आणि प्यायला थंडगार घेऊन येतो. अरे भावड्या, इथं लक्ष ठेवा, कोणी आलं तर कुहू कुहू आवाज काढ, म्हणजे चोर म्हणलं खबर लागल. आणि इकडं प्रेम आणि त्यांच्याकडे कोणी आलं तर टक टक आवाज काढा. मी आलो, जाऊ नको कुठं.
गंठन.
हो.
काय भानगड लय तरा तरा चालला?
हो, काय नाही, इथं राखण करीत होतो.
कशाच रे?
दोन पार्ट्यांचं राखण आहे.
दोन पार्ट्या?
कामल्यान प्रेम आहे तिकडे पलीकडे सिगरेट पित आहेत, त्यांचं राखण करतोय.
हा.
आणि इकडं चोर म्हणून सुजाताबाई त्यांचं राखण करतोय.
असं?
हा, मग ते माझ्या पोंगळ्या संपले ना, म्हणलं पोंगळ्या फरसान कोल्ड ड्रिंक घेऊन यावं जरा प्यायला.
आणि ते प्रेमन कामल्या काय करतात?
सिगरेट पितेत.
सिगरेट?
हा.
त्यांना सांगितलं सौजन्य सप्ताह आहे म्हणून.
सांगितलं मी, ऐकलंच नाही त्यांनी.
असं ना, चल दाखव मला, दाखव.
मी तर आहे ना सकाळ सकाळ मस्त लपून गायच्या.
बघू एक झटका.
<laughs> धरा.
हो भाऊ. सरपंच.
तुम्हाला काय सांगितलं होतं मी? काय सांगितलं होतं मी तुम्हाला? सौजन्य सप्ताह पाहायचा, 7 दिवस तुम्ही सिगरेट ओढू शकत नाही का?
ते घाई गडबडीत झालं ते.
काय कराय वास येतोय रे खपाखप तोंडाचा. अरे काय लाज वाटू द्या, हे सिगरेट संपून टाकीन ना तुम्हाला. हा, अजून लग्न कार्य राहिले तुमचे.
परत नाही घेणार सरपंच.
काय परत घेणार नाही? हे उगा गंठन होता म्हणून मला रेड हँड पकडता आलं तुम्हाला.
गंठन होता म्हणून ना.
मग?
धन्यवाद बर का रे.
आणि अजून काय म्हणत होता तू?
तिकडं पण आहे.
असं ना, ते काय दारू बिरू बिरतात का काय?
नाही, बसलेत.
चल.
कोण? ह्याच्यात आता
किती मस्त हवा लागते नाही का?
हम्म.
आपण दुपारच्या इकडेच येत जाऊ फिरायला.
रोज?
हा, मग कधी तुम्हाला वेळ असेल त्यावेळेस.
हा, कधीतरी ठीक आहे.
हा मळा आमचा एकदम मस्त आहे. आणि आपण तिकडे जर गेलो ना, मग तिकडे आपले आंब्याचे झाडं वगैरे, झोपाळा बिपाळा सगळं तिकडे आहे.
हा.
तिकडे पण जात जाऊ कधीतरी.
चालेल ना.
<laughs> वाटतं पण इकडे ते गावात नुसतं आहे बोलूच तर.
हा. बरं.
काय बसल्या इथं? काम करायचं तिकडं सोडून इकडं बांधायला येऊन बसल्या. फुकट पगार घेता काय? रोज घेता काय? 300 रुपये रोज मागता आणि इकडे येऊन बांधायला बसता. तिकडं कोणी ते आमचे वांगे खुरपायला आले, तिकडे त्या गवारीतलं जे गवत काढायचं ते कोणी काम करायचं? आणि असं नाटाफाटा करून यायचं असलं तर उद्यापासून यायचं नाही. काय ती साडीन लालीन बिलीन लावून आल्या. बघ आता काय, जा तिकडं, तिकडं तिकडचे खुरपा नाही इकडे त्या वांग्यातलं गवत काढा, जा लवकर. बघू नका, तिकडं जा.
आजकालचे ना चेअरमन काम करायला आहे ना लयच अवघड झालंय काम करायचं.
मजुरांनी आहे ना शेतकरी मालकाला जमिनी काय लावली चेअरमन आपलं सरपंच.
मग काय तर?
अय घंट्या, तुला सांगितलं होतं ना राखण राय म्हणून.
हा. हा, मग मी पण सांगितलं होतं ना, जो पण तोंड चालू तवर काम चालू.
मग मग
माहिती पोंगल्या संपले, मग हे 100 रुपये खायचे का नुसते? मी चाललो होतो तिकडं फरसाण पोंगल्या कोल्ड ड्रिंक आणायला.
अरे पण सांगून जायचं ना. इकडं माझे किती आता ते सुजाताबाई आता काय म्हणत असून मला. अहो मी काय म्हणतोय सुजाताबाई, थांबा ना, थांबा थांबा. अहो ते उगं मग असे सरपंच आले म्हणून मला तसं बोलावं लागलं, तसं मनापासून नाही बोललो.
हा. ते तुम्ही मनापासून बोलले नाही बोलले मला नाही माहिती, पण असं नव्हतं बोलायला पाहिजे तुम्ही. मी इतक्या भरोशावर तुमच्या जवळ आले, तुमच्या सोबत आले आणि तुम्ही असं मला करून केलं होय त्याच्यासमोर.
अहो
नाही नाही, मला ऐकायचं नाही अजिबात. ते सरपंच असो, मंत्री असो, कोणी असो, तुम्ही वागायला नव्हते पाहिजे असे. मला काहीच ऐकायचं नाही, मला काही सांगू नका.
अहो थांबा ना, ऐका ना, ऐका ना.
मी चालले.
अहो सुजाताबाई, अहो ते सार्वजनिक कोणता सप्ताह चालू आहे सुजाताबाई.
अजिबात माझ्या मागे येऊ नका. नाही नाही, येऊ नका.
हो, हो.